कल्पना करा, मुंबईपासून चेन्नईपर्यंतचा प्रवास फक्त 16 तासांत शक्य होईल. कधी विचार केलाय का की गुजरातच्या सुरतपासून थेट तामिळनाडूच्या चेन्नईपर्यंत एक सुपरफास्ट एक्सप्रेसवे तयार होत आहे? होय, भारतात आता निर्माण होतोय दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा surat chennai expressway. पण हा महामार्ग नक्की आहे तरी काय? कुठून जाणार आहे? किती खर्च? आणि सामान्य माणसाला यात काय फायदा? संपूर्ण माहिती घेऊया या भारताच्या नव्या गतिमार्गाबद्दल. surat chennai expressway हा 1271 किलोमीटर लांबीचा 6 लेन प्रवेशनियंत्रित महामार्ग आहे. हा गुजरातच्या सुरतपासून सुरू होऊन थेट तामिळनाडूच्या चेन्नईपर्यंत पोहोचतो आणि दरम्यान तो 6 राज्यांमधून जातो: गुजरात, महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि तामिळनाडू. पूर्वीचा प्रवास 35 तासांचा होता, आता तो फक्त 16 तासांचा होईल. अंतर देखील 1570 किलोमीटरवरून 1271 किलोमीटरवर येईल. या भव्य प्रकल्पाचा खर्च आहे 45,000 कोटी रुपये, म्हणजे जवळपास 5.5 अब्ज डॉलर. हा महामार्ग हायब्रिड अन्युइटी मॉडेलवर आधारित आहे, ज्यात ग्रीनफील्ड आणि ब्राउनफील्ड दोन्ही प्रकारचं बांधकाम होणार आहे. हा महामार्ग भारताच्या 6 राज्यांमधून जाणार आहे. त्यामध्ये येणारे प्रमुख जिल्हे: गुजरातमधील सुरत, नवसारी, वलसाड, महाराष्ट्रमधील नाशिक, अहिल्यानगर, बीड, धाराशिव, सोलापूर, कर्नाटकमधील कलबुर्गी, रायचूर, तेलंगणामधील गडवाल, आंध्र प्रदेशमधील कुर्नूल, कडप्पा, तिरुपती, तामिळनाडूमधील तिरुवल्लूर आणि चेन्नई. या एक्सप्रेसवेमुळे देशभरात व्यापार, पर्यटन, कनेक्टिव्हिटी आणि रोजगाराच्या संधी वाढतील. व्यापार वाढेल, कारण मालवाहतूक जलद होईल. पर्यटनाला चालना मिळेल, विशेषतः पश्चिम घाट, तिरुपतीसारखी ठिकाणं. रोजगाराच्या संधी निर्माण होतील हजारो लोकांसाठी. आणि हो, पर्यावरणाची काळजी घेत झाडेही लावली जातील. या मार्गात काही अडथळेही आहेत. ने पश्चिम घाटातून जाणाऱ्या मार्गावर चिंता व्यक्त केली. जंगलतोड, प्रदूषण याचा धोका आहे. म्हणून काही मार्गांवर संरेखन बदलण्याचाही विचार सुरू आहे. मात्र सरकारने आश्वासन दिले की बांधकाम पर्यावरणपूरक पद्धतीने केलं जाईल.
हा प्रकल्प जानेवारी 2023 मध्ये मंजूर झाला आणि भारतमाला प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्यात समाविष्ट झाला. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी या प्रकल्पाची पायाभरणी केली आणि काही भागांचे काम 2025 पर्यंतच पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे. तर मित्रांनो, हा फक्त एक महामार्ग नाही, हा आहे भारताच्या गतीचा, प्रगतीचा आणि भविष्याचा मार्ग. तुम्हाला वाटतं का की हा प्रकल्प भारताचा चेहरा मोहरा बदलू शकतो? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा.